आणि मग त्यातनं हे सगळं पुढे पुढे जात राहिलं.
बरं.
तर त्यामुळे परवडणारं नाटक इथपासून ह्या ट्रॅव्हलिंग थिएटरची सुरुवात झाली आणि मग तो फॉर्म म्हणूनच इव्हॉल्व्ह होत गेला.
आणि अ, त्यात तो जे दोन वर्षाचा काळ होता ना, म्हणजे कोविडच्या काळातला, त्यावेळेला तुम्ही स्वतःला कसे प्रिपेअर करत होता?
हं, कोविडचा.
काही वाचन किंवा अजून काय काय केलं त्या काळात?
अ, हो हो अ, अ, आम्ही त्याच्या आधी सुद्धा ना शिक्षकांसोबत काम करत होतो.
ओके.
तर हा एक वेगळाच पार्ट आहे Tiny Tales.
शिक्षकांसोबत म्हणजे?
आम्ही नाटक आणि शिक्षण एकत्र करून काम करतो, थिएटर इन एज्युकेशन या संदर्भात.
ओके. ओके.
याचं नाव आहे नाटकाचा धडा आणि धड्यातलं नाटक.
ओ हां.
<laughs> तर यामध्ये आम्ही शिक्षकांसोबत काम करतो, ज्यामध्ये तुम्हाला शिक्षणात नाटकाचा कसा वापर करता येईल, तुम्ही मुलांना एखादा धडा असेल तो गोष्टी स्वरूपात कसा मांडू शकता, तुमच्या स्वतःसाठी नाटकाचा काय, जसं शिक्षकांचा बऱ्याचदा घसा बसतो, खूप त्रास होतो, कारण इतकी एनर्जी नाही लावू शकत.
येईल, हां. बरं. हो. बरोबर. नाही.
मुलांची एनर्जी वेगळी असते, आपली एनर्जी खूप वेगळी असते.
बरोबर.
गरगरतं, वोकल कॉर्ड्सला त्रास होतो, सारखा चहा प्यावा वाटतो, काही वेगवेगळे, तर त्यांचे सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम असतात.
ओके. हां.
तर आम्ही अगदी त्यांच्या प्रॉब्लेम पासून सुरुवात करतो आणि मग नाटकापर्यंत येतो आणि मग तुम्ही त्याचा वापर कसा करू शकता.